नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 डिसेंबर, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, चोपडाचा जो बाजार आहे हा माळवी बैलांसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं माळवी गावरान जास्त जातीच्या जास्त जोड्या आलेले असतात. खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. रविवारचा बाजार असतो मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या बघायला भेटणार आहे, व्यापाऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या असतात. खूप मोठा बाजार आहे. 12ही महिने चालणारा बाजार आहे मित्रांनो. कधी बाजार बंद पडत नाही. आता काही बाजार असे असतात की सीझनमध्ये चालतात, इतर महिन्यामध्ये बंद पडून जातात, पण हा 12ही महिने चालणारा बाजार आहे मित्रांनो. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत, बाजारातल्या जोड्या दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता जोड्या बघा, बाजार बघा मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा 4-5 एकरमध्ये फक्त नुसता बाजार भरलेला असतो, एवढा मोठा बाजार आहे. इथं जास्त करून माळवी गावरान जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात. आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत, व्यापाऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आता बाजारातून जोड खरेदी केलेली आहे. तर काय नाव भाऊ आपलं?
महेश.
महेश भाऊ. गाव तुमचं?
चारडे, चोपडा चारडे.
चारडी चोपड्याचे आहे का? बरं, काय भावाने घेतली जोड?
काही 35,500.
35,500. तुमच्याकडून घेतली का?
हाव.
काय नाव तुमचं?
हिरामन. हिरामन जगन्नाथ तायडे.
व्यापार आहे का तुमचा?
हाव.
बरं. तर मित्रांनो, बाजारातून जोड खरेदी केली. काय गॅरंटी दिली तुम्ही जोडीची?
गाड्या मारी गेला, बठी गेला, पडी गेला, फिरी गेला.
हां हां, हो, बरं.
हाव, थंडा गरमचा मालक नाही.
<laughs> रोख आहे का व्यवहार?
हा, रोख आहे.
रोख आहे का? बरं, चालेल. मित्रांनो, तुम्हाला आता ही जोडीची थोडी आपण माहिती देणार आहोत. तर भाऊ, किती जाते ही जोड?
पुरले पुरे झाले दादा.
पुरे झालेले आहे का? काही व्यापार आहे का आपला?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी का? कोण गावचे?
हा, सगळे कामाचे. हा, विरवाडे.
कोण गावचे तुम्ही? वीरवाडे का?
हा, सगळे कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी रे?
8 दिवस हाकलून पैसे, मारक्या बटाट्याचे जबाबदार आम्ही.
हां हां, आम्ही.
हा,
बरं बरं. काय किंमत म्हणता जोडीची?
50,000 सांगायचे, 45ला देऊन टाकायचे बिल डायरेक्ट.
हम्म हम्म. नाव तुमचं?
हा, नाव सुभाष.
नाव, नंबर सांगा तुमचा.
नंबर सांगतो मी तुम्हाला, नंबर घ्या.
हो, काढून घ्या, काढून घ्या.
हो हो,
तर मित्रांनो, आता जोड बघा तुम्ही, जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. सुभाष भाऊची जोड आहे.
कोणी पण घ्यायचं असेल.
तर मित्रांनो, सुभाष भाऊचा नंबर आहे 9373375109 नंबर दिलेला आहे. जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहील, आकलून पैसे असणार आहे मित्रांनो.
हा,
नंबर आपण दिलेला आहे.
शेतकरीच्या माल आहे, डायरेक्ट बट्या परायची गॅरंटी आम्ही.
शेतकरीचा मला आहे. बरं बरं बरं, असं आहे का?
एक रुपये बेणं नको द्या. हा, असं कोणी भेटणार नाही तुम्हाला इथं बाजारमध्ये.
बरोबर बरोबर, चालेल.
डायरेक्ट घेऊन जा.
आपली जोड किती किंमत याची? किंमत किती?
75 आहे.
75,000 रुपये का?
तर मित्रांनो, जोड बघा, 75,000 रुपये किंमत आहे जोडीची. आता आपल्या खानदेश भागामध्ये मित्रांनो या जोडीला आपण नागोरी जोड म्हटलं जातं आणि काँक्रीट जातीची जोड आहे. किती जाती होई जोड?
ये तो करदात मध्ये हा पुरा झालाय.
हा करदाती तिकडचा, हा पूर्ण झालेला आहे.
हा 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 हो हो, सर्व सर्व A to Z कामाला.
सर्व कामाला चालू आहे शेती, सर्व A to Z काम करता का?
हो,
बरं, कोण गावचे आपण?
तुमच्याकडे इथून 5 किलोमीटर.
किती येतं इथून? इथून 5 किलोमीटर आहे का? नंबर आहे मोबाईल नंबर?
हो, 8530687463.
बोला बरं. किती किंमत म्हणताय आपण?
75,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कोणी मागितलं गेलं बाजारावर?
हो, मागितले 70 मध्ये माग.
किती मागत आहे? 70ला मागत आहे का? कमी जास्त होणार आहे.
हा,
तर मित्रांनो, जोडीची तुम्हाला आपण किंमत सांगितलेली, सर्व शेती कामाची गॅरंटी, एकदम गरीब जोडी मित्रांनो. किती शांत उभं आहे जोड बघू शकता आणि मार्ग्या बशीचे पण मालक राहणार आहेत. तर नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोड खरेदी करायचं असेल तर संपर्क करा भाऊशी, नंबर दिलेला आहे आपण. काय नाव भाऊ आपलं?
सचिन सुरेश पाटील, राहणार चुंचाळे,
बरं बरं, चालेल. तालुका चोपडा आहे.
चोपडा चोपडा.
बरं चालेल. हो भैया, कितना किंमत आहे? किती किंमत आहे?
95,000.
95,000. किती जाती जोड?
करतात.
करतात आहे. कुठले तुम्ही?
आंबाडे.
आंबाड्याची आहे का? शेतकरी का व्यापारी? व्यापारी. किती जोडी आहे आज? एकच जोडी आहे का? तर मित्रांनो, आता जोड बघा तुम्ही, तुम्हाला जोडीची किंमत सांगितलेली, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
कोणतं खांदा फार नाही का हो?
खानदेश TV नाही. काही मागितलं का बाजारमध्ये?
मागे 72,000.
काय भाव मागत आहे? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
85.
85 आपली अपेक्षा आहे. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. मार्के बशीचे मालक. नंबर आहे तुमच्याकडे? मोबाईल नंबर द्या बरं, थोडं जोरात बोला.
9763402972.
नाव काय तुमचं?
भगवान धनगर.
भगवान धनगर. तर मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा, जोड आहे त्यांच्याकडे आज एक किंमत सांगितलेली आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल, नंबर आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, किंमत पण सांगितलेली आहे. 85,000ला फायनल होणार आहे. जर आपल्या चॅनलतर्फे गेले तर अजून त्याच्यामध्ये थोडंसं फार इकडे तिकडे खड्डा पडून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे एक समोर जोड आहे, तर तिची तुम्हाला पण थोडी माहिती देणार आहोत. कुठले तुम्ही?
आंबाडा.
अंबाड्याची आहे का? काही व्यापार आहे का आपला?
हो व्यापार आहे.
एकच जोड आहे का आज?
हो, एकच जोड.
बरं, किती जाती भाई जोड?
नाही, मावी.
नाही, दाती किती आहे?
कर्जात.
करदाते. कामाची गॅरंटी?
फुल आकडून पैसे.
फुल गॅरंटी रे. बरोबर. तर मित्रांनो, 2 दिवस हाकलून पैसे. आता जोड बघा, दोघी एक सारखी तयार जोड आहे मित्रांनो. काय किंमत वगैरे?
त्यांची 51,000.
51,000 रुपये सांगायची किंमत आहे. कोणी मागितलं की बाजारमध्ये?
मागताय 36.
किती मागत आहे?
37.
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
अपेक्षा 45.
45पर्यंत आले तर आपल्याला देऊन टाकायची जोड. तर मित्रांनो, 51,000 रुपये सांगायची किंमत आहे, 45ची भाऊंची अपेक्षा आहे. तो भाऊंचा तुम्हाला आपण नंबर देणार आहोत. काय नाव आपलं?
राहुल धनगर.
नंबर सांगा तुमचा.
8767993802.
बरोबर. मार्के पैशाचे मालक?
हो, गॅरंटी फुल.
बरोबर, फुल गॅरंटी राहणार आहे. तर तुम्हाला जोडीची पूर्ण आपण माहिती देणार दिलेली आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, तयार जोड एकदम. 45,000 यांच्या अपेक्षा आहे. आता मित्रांनो सीझन नाही आहे, आता ही जोड तुम्हाला 45ला आताच भेटणार आहे. जर पुढच्या तुम्ही अजून 2 महिन्यानंतर घेतली तर ही जोड तुम्हाला 60-65 हजार रुपयाला भेटणार आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर जोड्या खरेदी करा मित्रांनो. बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. बाजारामध्ये मित्रांनो भरपूर जोड्या आलेल्या असतात. आता कसं आहे, प्रत्येक जोडीची काही किंमत इथं व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. आता इकडे काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, हे बघा तुम्ही. इकडं पण काही पुढे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, हे बघा. इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो इथं. आता कसं आहे, प्रत्येक जोडीची काही किंमत विचारता येत नाही. आपण काय करतो माहिती आहे का, जे काही मोजक्या जोड्या आहे कमी किमतीच्या चांगल्या, त्या तुम्हाला आपण दाखवून देतो व्हिडिओमध्ये आणि त्यांची आपण किमती वगैरे विचारून घेतो. आता समोर एक व्यवहार चालू आहे, तो पण आपण तुम्हाला दाखवतो. व्यापाऱ्यांचे जोडे आहे मित्रांनो ती.
का बा, अरे बैल भारी रे घर.
मी काय म्हणतो, मनावर समजे तर ऐकी घे तू.
अरे ले तू जरा बैल ले, मोबाईल ले ना, ये गावठी बैल है, हाँ एक ही बात है।
मी सांगतो त्याला चाल सोड.
हाँ ऐसा बोल के सौदा हो जाए अपना, बस एक ही बात है.
का रे नित्या पाहिलं की तुला मागून
ही जोडी मित्रांनो, हिचा व्यवहार चालू आहे गावरान टेलरमध्ये.
जाऊ दे.
ये घे, ये घे 35,000 रुपयाच्या.
नाही रे दादा, मी काय सांगतो, तू काय सांगतोय?
हाँ, बदले भी थोड़ा.
बदले पे चल रहा है, बदले पे है क्या? ये जोड़े कितने दाते हैं?
ये नेकटे पुरे हो रहे.
अभी पूरे हो रहे हैं क्या?
छोटे राहत साइड के दात.
बरोबर.
मी काय म्हणतो, ते बैल देणे म्हणजे कसं, त्या माणसाला जसे फकीन तसं खाईन तो माणूस.
तो बैल तू कोणले बी माल काही घेऊन त्यांनी.
हा ऐकलं का? तू म्हणशील की मग दे एवढ्याच आणि दे तेवढं, असं नाही चालणार.
नाही नाही नाही, तसं नाही.
त्याला बी तर काही ते बैल पैसा किंमत म्हणतो.
मी काय सांगितलं आहे, हे बैल 2 दिवस हाकली तर मी माझ्या बैल देईन, नाही तर देणार नाही.
हा
हा.
आणि त्याच बाजू पैसे बी देईन.
नहीं, बेने में देना पड़े पैसे, बेने में देना पड़े पैसे.
हा बेन.
तुम्हारे बैल तुम पास ही रखने लगे तो क्या रे भाई, पक्का बेना देना पड़ेगा तुमको.
हा.
हाँ, बैल बैठे मार के की जवाबदार हम.
बर बर बर.
बेना पक्का देईन मी तुला, ऑनलाईन टाकी देतो बेनाचा विषय नाही हो.
हाँ चले, ऑनलाइन डाल देना, चलेगा ना हमको, चलेगा ना.
पण तू हे बैल तुला एक रुपया तू म्हणशील की बाबा बैल फिरी गेले तर तुला
असं
अरे
पुरेचे पुरे पैसे देणे
बसले
तो यही अकले ना
पडतील.
उठले कस काय पैसे देशील भाऊ
बैठे जवाबदार रखतो
गॅरंटी ना
तू?
बैठे बैठे.
म्हणशील 2-2 हजार रुपये होणार नाही.
बसले उठले कस काय पैसे देशील तू?
क्या क्या?
संध्याकाळचा मालक तू, बसच्या उठल्याचा मालक तो, माझ्याचा मालक तो. हा चालेल, हा चालेल. हो भाऊ, अरे महिने सांगलं तसं करणार नको आता.
तर ही जोड बघा मित्रांनो, हिचा बदल्यावर व्यवहार चालू आहे. गावरान ठेलार जोड आहे. दिले मित्रांनो ही जोड, बदल्यावर झालेला आहे त्यांचा व्यवहार. कितना लिया जोडी बदला?
बोलेगा 25 पंचवीस बैल बदला.
क्या शेठ? बैल बदला 25. बरोबर. तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. क्या नाम शेठ अपना?
अमानत भाई.
सय्यद अमानत अली. तर मित्रांनो, तुम्हाला आपण सय्यद शेठची दावण तुम्हाला दावणीतील तुम्हाला काही आता व्यवहार दाखवलेला आहे की त्यांच्याकडे जोडे आहेत. बाजार बघा मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे. आता कसं आहे, प्रत्येक तुम्हाला जोडीची किंमत इथं सांगता येणार नाही, त्यामुळे आपण काही तुम्हाला व्यवहार पण दाखवलेला आहे, जोड्या पण दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.